नमस्कार. आज आपण पाहणार आहोत जमीन मोजणी कशी करायची. यापूर्वी आपण सातबारा, फेरफार, कुळ कायदा याविषयी माहिती घेतली. आज मात्र सात बारामध्ये जे जमिनीचे क्षेत्र असतं हे क्षेत्र कसं मोजायचं याबाबत आपण माहिती घेणार आहोत. जमीन मोजण्यासाठी आवश्यकता काय असते, का जमीन मोजावी, तर भूमी अभिलेख कार्यालयाकडून केल्या जाणाऱ्या जमीन मोजणीची जी आवश्यकता असते ही आवश्यकता आपल्याला का असते त्याबद्दल आज मी माहिती सांगणार आहे. प्रत्यक्ष जमिनीचा ताबा आणि सातबारावरती जे क्षेत्र असतं ह्या क्षेत्र पडताळणी करण्यासाठी हे क्षेत्र कसं किती आहे हे पाहण्यासाठी आपल्याला मोजणीची आवश्यकता असते. दुसरं म्हणजे शेतकऱ्याकडून बांध कोसून जमिनीचं अतिक्रमण होतं, हे अतिक्रमण किती झालेलं आहे, अतिक्रमण किती केले गेलेलं आहे हे निश्चित करण्यासाठी आपल्याला जमीन मोजणीची आवश्यकता असते. तिसरं म्हणजे ज्यावेळेला एखादा व्यक्ती जमीन खरेदी करतो किंवा विक्री करतो तर खरेदी खतानुसार अचूक क्षेत्र जे आहे हे क्षेत्र काढण्यासाठी आपल्याला जमिनीची मोजणी करणं आवश्यक असतं. चौथा आहे वडिलोपार्जित जमिनीचे वारसाने किंवा खरेदी खतामुळे जे भाग पडलेले असतात हे भाग जमीन रेकॉर्डप्रमाणे ताब्यात आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी आपल्याला जमिनीची मोजणी करणं आवश्यक असतं. पाच, सर्व हिस्सेदारांना खातेफोड करून देण्यासाठी जमिनीचे वारस करीत असताना समान स्वरूपात सर्वांना जमीन मिळण्यासाठी म्हणजे सर्वांना समान हिस्स्यामध्ये जमीन येण्यासाठी आपल्याला जमिनीची मोजणी करणं आवश्यक असतं. सहावा जो आहे, समजा एखाद्या जमिनीमध्ये किंवा बांधावर असलेली विहीर, घर, झाड हे नेमकं कोणत्या जमिनीवर आहे, कोणत्या जमिनीच्या बांधावर आहे हे पाहण्यासाठी, तसंच कोणाच्या जमिनीच्या हद्दीत आहे हे पाहण्यासाठी आपल्याला जमीन मोजावी लागते. तसंच शेतीची जमीन असते ज्याला ॲग्रिकल्चर लँड म्हणतात, त्याला एन ए म्हणजे शेतीची जमीन बिगर शेती म्हणजे अकृषक करण्यासाठी आपल्याला जमिनीची मोजणी करणं आवश्यक असतं. त्याशिवाय गावठाणची जमीन आहे, गावाची हद्द आहे, गावरान जमीन आहे, स्मशानभूमी आहे, नदी नाले आहेत, पाणबंद आहे, हे जे सर्व आहेत हे पाहण्यासाठी आपल्याला जमिनीची आवश्यकता असते. म्हणजे ती मोजणी करण्यासाठी आपल्याला आवश्यकता असते, कारण सार्वजनिक ठिकाणावर किती अतिक्रमण झालेलं आहे हे पाहणं खूप गरजेचं असतं. हे पाहिलं आपण की जमीन मोजणी करण्यासाठी म्हणजे मोजणीसाठी का आवश्यक आहे, का मोजणी केली पाहिजे, यासाठी आपण हा मुद्दे पाहिले. यानंतर आपण पाहणार आहोत की मोजणीचा अर्ज कसा असतो.
तर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी गेलात तर तुम्हाला मोजणीचा अर्ज तुम्हाला मिळेल, मग तो छापील स्वरूपातच मोजणीचा अर्ज असतो. काही ठिकाणी आपल्याला हस्तलिखित अर्ज करावा लागतो. मग जो अर्ज असतो हा अर्ज कशा प्रकारचा असतो, तर पहिलं म्हणजे प्रति माननीय तालुका निरीक्षक, भूमी अभिलेख कार्यालय, तुमचा जो तालुका आहे तो आणि तुमचा जिल्हा हे नमूद करायचं असतं. विषयमध्ये जमीन मोजण्याबाबत महोदय, वरील विषयास आपणास अर्ज सादर करण्यात येतो की खालील माहितीने वर्णन केलेल्या जमिनीची आपल्या कार्यालयामार्फत मोजणी करून देण्यात यावी. हा तुमचा विषय झाला. विषय झाल्याच्या नंतर त्यामध्ये कोणकोणते मुद्दे असणं आवश्यक आहे. पहिलं म्हणजे जमीन मालकाचं नाव आणि संपूर्ण पत्ता. दुसरं, जी जमीन आपल्याला मोजायची आहे तिचा तपशील, मग त्यामध्ये गाव सर्वे नंबर, गट नंबर, प्लॉट नंबर, भूमापन क्रमांक इत्यादी येतो. जमिनीचे एकूण क्षेत्र किती आहे. चौथं आहे, ही जी जमीन आहे ह्या जमिनीच्या चतुर्सीमा म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या ठिकाणी ज्या चतुर्सीमा आहेत या नमूद करणं आवश्यक आहे. पाचवंच आहे की ज्याची जमीन मोजायची आहे त्या जमिनीच्या मालकाचं नाव आणि त्यानंतर सर्व लगतच्या जमीन कब्जेदारांची नावं त्यामध्ये नमूद करणं आवश्यक आहे. समजा एखादा अर्जदार जमीन मालक नसेल तर त्याचा जमिनीशी काय संबंध आहे हे सुद्धा त्याच्यामध्ये लिहिणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर जमीन जी मोजायची आहे ही का मोजायची आहे त्याचं कारण नमूद करावं आणि शेवटी जमीन मोजणीची जी फी आहे ती फी भरलेली रक्कम आहे ती नमूद करायची आहे. शेवटी ठिकाण, तारीख, अर्जदाराची सही आणि अंगठा अशा प्रकारचा तुमचा अर्जाचा नमुना हा ठरलेला असतो. जर तुम्ही भूमी अभिलेख कार्यालयात गेला तर तुम्हाला छापील स्वरूपाचा मिळेल आणि जर छापील स्वरूपाचा नसेल, छापील नसेल तर तुम्ही मात्र काय करायचं आहे, हस्तलिखित अर्ज तयार करायचा आहे. आता अर्ज तयार झाल्याच्या नंतर अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र जोडणं आवश्यक आहे, तर पहिलं म्हणजे जी जमीन मोजायची आहे त्या जमिनीचा चालू महिन्यातील सात बारा उतारा. दुसरं, जमिनीच्या चतुर्सीमा दाखवल्या आहेत त्यासाठी तलाठी कार्यालयाचा दाखला म्हणजे जमिनीच्या चतुर्सीमेचा दाखला. तिसरं, जी जमीन मोजायची आहे, मोजणी करायची आहे त्या जमिनीचा नकाशा.
चौथं, जमीन मोजणीचा उल्लेख करणं गरजेचं आहे की तुम्हाला कोणत्या प्रकारची जमीन मोजणी करायची आहे. तुम्हाला साधी मोजणी करायची आहे, तातडीची मोजणी करायची आहे, अति तातडीची मोजणी करायची आहे की अति अति तातडीची मोजणी करायची आहे, हे त्यामध्ये नमूद करणं गरजेचं आहे. समजा जर अतिशय साधी जर मोजणी असेल तर तिची फी किती आहे, तातडीची असेल तर तिची फी किती आहे, हे मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो. जर एखादी साधी मोजणी असेल तर प्रति हेक्टरला हजार रुपये, तातडीची मोजणी असेल तर प्रति हेक्टरला दोन हजार रुपये, अति तातडीची असेल तर प्रति हेक्टरला तीन हजार रुपये आणि अति अति तातडीची असेल तर प्रति हेक्टरला बारा हजार रुपये अशा प्रकारची आपल्याला फी भरावी लागते. आता हे भरल्याच्या नंतर जो अर्ज आहे हा अर्ज जो आहे तो भूमी अभिलेखामध्ये पाठवला जातो. अर्ज पाठवल्याच्या नंतर भूमी अभिलेख कार्यालयातून कोणत्या प्रकारची कारवाई केली जाते, तर पहिलं म्हणजे अर्ज प्राप्त झाल्यानंतर मोजणी रजिस्टरमध्ये त्याची नोंद केली जाते आणि त्याला एक क्रमांक दिला जातो. त्याच्यानंतर संबंधित जी जमीन आहे त्या जमिनीचा जो उतारा आहे हा उतारा किंवा त्याची संपूर्ण फाईल ही जोडली जाते आणि फाईल जी आहे भूकर मापाकडे म्हणजे जे सर्वेअर असतो त्याच्याकडे दिली जातो. संबंधित सर्वेअर अर्जात नमूद केल्याप्रमाणे चारी लगतच्या बाजूच्या ज्या जमीनधारक आहेत हा त्यांचे जे पत्ते आहेत या पत्त्यांवर पंधरा दिवसाच्या अगोदर रजिस्टर पोस्टाने नोटीस पाठवली जाते आणि ह्या नोटीसमध्ये मोजणीची तारीख कळवली जाते. म्हणजे अर्जदार आणि अर्जदारासोबत त्याच्या लगतचे जे कब्जेदार आहेत जे आपण अर्जामध्ये नमूद केलं होतं यांना सुद्धा नोटीस काढली जाते आणि ही नोटीस पंधरा दिवस अगोदर त्यांना पाठवण्यात येते. साधारणपणे जून ते ऑक्टोबर महिना असतो, ह्या महिन्यामध्ये कार्यालयाचं कामकाज पद्धती चाललं आणि उरलेला जे जो आहे महिने जे आहेत त्याच्यामध्ये मोजणीचं काम सर्वेअर मार्फत करण्यात येते. आता मोजणीच्या दिवशी अर्ज करणाऱ्याने ज्या जुन्या हद्द्या आहेत किंवा खुणा आहेत त्या खुणा किंवा दगड जे ठेवायचे असतात, मजूर असतात, त्या मजूर स्वखर्चाने मोजणीसाठी पुरवणं आवश्यक असतं. परंतु आजकाल मात्र भूमी अभिलेख कार्यालयाकडून आजकाल सर्व जमिनीची जी मोजणी आहे ती प्लॅन टेबलच्या नुसार केली जाते. प्लॅन टेबल जे आहे त्या प्लॅन टेबलप्रमाणे त्या पद्धतीचा वापर करून जमिनीच्या मोजणी केली जाते. त्यामध्ये जमिनीचे म्हणजे हा प्लॅन टेबलमध्ये जमिनीची लांबी, रुंदी किंवा बांधाचे माप आहेत, हे माप ह्या जो प्लॅन टेबल आहे या पद्धतीने नकाशामध्ये अचूकप्रमाणे करता येते.
आता सर्वेअर जर आहे, हा सर्वे प्रत्यक्ष जमिनीमध्ये कशी मोजतो? तर पहिलं म्हणजे पहिलं त्या जमिनीची मोजणी करायची आहे, त्या मोजणीची पाहणी केली जाते. वहिवाट कुठे आहे का याबाबतची माझे अर्जदाराकडून माहिती मिळवली जाते. त्याच्यानंतर प्रत्यक्ष वहिवाटाप्रमाणे हद्द लक्षात यावी यासाठी सर्वेकडून खुणा ठेवल्या जातात. नंतर दुसरं जे आहे, मोजणीच्या दिवशी ज्या शेतकऱ्याने मोजणीसाठी अर्ज केलेला आहे आणि त्याच्यासोबत जे इतर जे लगतचे शेतकरी आहे त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं असतं. कारण की काय होतात माहिती आहे का, की त्यांच्या सीमा कोणत्या आहेत त्या आपल्याला कळल्या जातात. कधी कधी बऱ्याच वेळेला हे शेतकरी जे असतात हे गैरहजर राहिले जातात. समजा मोजणीच्या दिवशी एखादी व्यक्ती गैरहजर राहिली तर त्याच्या गैरहजेरी सुद्धा मोजणी करता येते. मात्र मोजणी ज्या दिवशी करणार आहे त्याची आगामी नोटीस त्यांना पोचणं गरजेचं आहे. आणि समजा त्यांनी जर नोटीस घेण्यासाठी समजा स्वीकार करण्यासाठी नकार दिला तर मात्र तसं त्यांना नमूद करावं लागतं. आता हा जो टेबल प्लान आहे या टेबल प्लानमध्ये मोजणीद्वारे आपोआप जमिनीची खुणा नकाशा तयार होत असतो. मोजणीच्या दिवशी अर्जदारासोबत उपस्थित असलेले जे संबंधित व्यक्ती असतील त्यांचा पंचनामा, लेखी जबाब हा सर्वेअर करून घेतला जातो. आणि समजा एखाद्याने जर पंचनामा किंवा जबाब देण्यास नकार दिला असेल तरी सुद्धा तसा त्या प्रकारचा पंचनामा तयार केला जातो. प्लॅन टेबलच्या आधारे तयार केलेली जी मोजणीची तुलना जी असते ती मूळ रेकॉर्ड बरोबर पाहिली जाते आणि त्यानंतर रेकॉर्ड सोबत तुलना करून हद्दीच्या खुणा निश्चित केल्या जातात व काही दिवसांनंतर प्रत्यक्ष जमिनीमध्ये हद्दी दाखवल्या जातात. आता मोजणी जी करतात हद्दी दाखवल्याप्रमाणे अर्जदार काय करतो, त्या हद्दीच्या ठिकाणी एक निशाणी म्हणून दगड बसवून घेणं आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी खुणा दाखवल्या जातात. आता जमीन मोजणी झाल्याच्यानंतर ची प्रक्रिया काय आहे? समजा जमीन जो सर्वेअर असतो हा जमीन मोजणी करून प्रत्यक्ष हद्दी दाखवल्याप्रमाणे तालुका भूमी अभिलेख कार्यालयात मोजणी नकाशाच्या दोन प्रती तयार करतो आणि त्या प्रतीमध्ये त्या मोजणी नकाशामध्ये तो अर्ज करणाऱ्याचे नाव, मोजणीची तारीख, मोजणी करायचे सर्वेअरचं नाव, नकाशाची दिशा, हद्द दाखवण्याचा दिनांक, नकाशासाठी वापरलेला स्केल व भूमिलेख कार्यालयात सहित जो शिक्का आहे इत्यादी महत्त्वाच्या माहिती त्यामध्ये नोंदवली जाते. मग ही जी नकाशा ज्या वेळेला तयार होत केला जातो किंवा मोजणी जेव्हा केला जातं तर वहिवाटीची जी हद्द आणि मूळ नकाशामध्ये जी हद्द आहे ही हद्द वेगवेगळ्या रेषेमध्ये दाखवली जातात. मग वहिवाटीची जी हद्द असेल ती तुटक रेषेने दाखवली जाते.
आणि रेकॉर्डप्रमाणे जी हद्द येते ती सरळ सरळ रेषेमध्ये दाखवली जाते. अशा प्रकारे दोन प्रकारे हद्द दाखवली जाते. एक तर तुटक रेषेने दाखवता येते आणि दुसरं म्हणजे रेकॉर्डप्रमाणे जर हद्द मोजली किंवा सलग रेषेने ती दाखवली जाते. आणि अशा प्रकारे पूर्ण प्रक्रिया झाल्याच्या नंतर मोजणीची सर्व प्रक्रिया पूर्ण झाली की अर्जदाराला मोजणीची एक प्रत दिली जाते. आता ही झाली मोजणीची प्रक्रिया. समजा मोजणी जर केली आणि त्याला कोणी विरोध केला किंवा विरोध करायचा असेल तर मोजणीच्या विरोधात अपील करण्याची तरतूद सुद्धा केलेली आहे. मग या मोजणीच्या विरोधात कुठे अपील आपल्याला करता येतं? तर थेट तालुका निरीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे तुम्हाला पुन्हा मोजणीसाठी अर्ज केला जातो. आणि जर अपिलामध्ये काही तथ्य असेल तर काय केलं जातं, अपिलावरून स्वतः तालुका भूमी मोजणी परत करतो आणि हद्द ते करून दाखवतात. अशा प्रकारे आपण आज जमीन मोजणी कशी करायची, त्यासाठी अर्ज कोणता आहे, सर्वेची काय भूमिका आहे, कोणकोणती कागदपत्र जोडली जातात किंवा मोजणी मान्य नसेल तर अपील कशा प्रकारे करावे यासाठी आपण माहिती घेतली. धन्यवाद.